अवैध धंदे बंद करा, एपीआय जोग यांची बदली करण्याची मागणी. टेंभुर्णी police ठाण्याअंतर्गत मोडनिंब आउटपोस्ट police चौकीचे इन्चार्ज एपीआय श्री जोग यांच्या आशीर्वादाने सुरू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष महादेव साबळे यांनी सोलापूर ग्रामीणचे माननीय police अधीक्षक यांच्याकडे दिलेल्या निवेदनात दिला आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की मागील चार वर्षापासून एपीआय श्री जोग हे टेंभुर्णी येथे कर्तव्य बजावत आहेत आणि त्यामुळे त्यांचा परिचय अवैध बेकायदेशीर धंदे करणाऱ्या लोकांसोबत आला असल्यानं त्यांचा अवैध व्यावसायिकांसोबत अर्थपूर्ण संबंध तयार झाले असल्याने ते ज्या भागात बीट ऑफिसर म्हणून काम करत आहेत त्या भागात श्री जोग साहेब यांच्या आशीर्वादाने रोडवरील हॉटेल, व्यावसायिक ढाबे या ठिकाणी खुलेआम दारू विक्री केली जाते, मटका सुरू आहे, मुरुम उपसा करणे, त्याचसोबत बेकायदेशीर वाळू वाहतूक, लॉजिंगच्या नावाखाली अंमली पदार्थांची विक्री, जुगार, गुटखा, वेश्या व्यवसाय असे अनेक प्रकारचे अवैध बेकायदेशीर व्यवसाय चालू आहेत. बेकायदेशीर अवैध व्यवसाय करणाऱ्या लोकांना हप्ते घेऊन पाठीशी घालणाऱ्या एपीआय श्री जोग साहेब यांची बदली करून सर्व बेकायदेशीर अवैध व्यवसाय जोपर्यंत कायमस्वरूपी बंद केले जात नाहीत तोपर्यंत पूनम गेट सोलापूर येथे दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनात म्हटलं आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.